प्रसिद्ध उद्योगपती मुकेश अंबानी आणि नीता अंबानी यांच्या घरी लग्नाची धामधूम सुरू आहे. अंबानींचा धाकटा लेक अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट लवकरच विवाह बंधनात अडकणार आहेत. सध्या गुजरातमधील जामनगर येथे त्यांचं प्री वेडिंग फंक्शन सुरू आहे. अनंत अंबानी राधिकाच्या प्री वेडिंग सोहळ्याला अनेक दिग्गजांनी हजेरी लावली. एक ते तीन मार्च दरम्यान होणाऱ्या या सोहळ्यासाठी पॉप सिंगर रिहानालाही आमंत्रित करण्यात आलं आहे. रिहानाने अनंत राधिकाच्या प्री वेडिंगमध्ये जबरदस्त परफॉर्मन्स दिला आहे. याचे व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाले आहेत. पण त्याबरोबरच तिच्या कृतीने नेटकऱ्यांची मने जिंकली आहेत. अनंत राधिकाच्या प्री वेडिंग फंक्शनमध्ये गाणं गायल्यानंतर रिहाना पुन्हा मायदेशी परतली. यावेळी एअरपोर्टवरील तिच्या कृतीने सगळ्यांचीच मने जिंकून घेतली. रिहानाने एअरपोर्टवर पापाराझींना फोटोसाठी पोज दिल्या. त्याबरोबरच तिने फॅन्सबरोबर फोटोही काढले आणि I love India असं म्हणत रिहानाने भारताबद्दल तिच्या भावनाही व्यक्त केल्या.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.